Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विरोधी आमदारांनी आक्रमक पवित्रा घेत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर अनोखे आंदोलन केले. विधिमंडळाच्या आवारात आमदारांनी बनियान घालत कमरेला टॉवेल गुंडाळला आणि सरकारविरोधात घोषणाबाजी केली. विशेष म्हणजे बुलढाणाचे आमदार संजय गायकवाड यांना त्यांच्या वर्तणुकीवरून टार्गेट करण्यात आले असून त्यांचा निषेध करण्यात आला. महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेत अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना ठाकरे आणि काँग्रेसच्या आमदारांनी एकत्र येत अंगात बनियान घातले आणि कमरेला टॉवेल गुंडाळत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. शिवसेनेचे शिंदे गट आमदार संजय गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये बनियान आणि टॉवेलवरच एका कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. तसंच याचे पडसाद विधिमंडळातही उमटले. संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. तसंच काही दिवसांपूर्वी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचाही एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये ते आपल्या बेडरूममध्ये बनियानवर बसलेले दिसत होते. तसंच मंत्री भरत गोगावले यांच्याही घरातील टॉवेलवरील व्हिडिओ व्हायरल झाला होता. या तीनही घटनांचा संदर्भ घेत विरोधकांनी शिवसेना शिंदे गटाला घेरण्याचा प्रयत्न केला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभेतील आमदार जितेंद्र आव्हाड, शशिकांत शिंदे, सतेज पाटील, महेश सावंत यांनी या आंदोलनात सहभाग घेतल्याचे दिसले.